Shri Swami Samarth. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै 2024 वार रविवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आपण सर्व सेवेकऱ्यांनी सेवेला सुरुवात केलेली आहे. जे नवीन सेवेकरी आहेत, सेवेत आलेले आहेत, पण कुठून सुरुवात करावी हे त्यांना कळत नाहीये, त्यांच्यासाठी मी 2 व्हिडिओ आधी शेअर केलेले आहेत. तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघावेत. तसं तर स्वामींसाठी अनेक सेवा केल्या जातात, ज्यामध्ये स्वामींची सगळ्यात प्रिय असलेली सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या पोथीची 21 पारायणं केली जातात, 11 पारायणं केली जातात, 7 तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ती सेवा करायची आहे. यासोबतच 11 माळी तुम्ही रोज महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची सेवा करू शकता. गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा तुम्ही करू शकता किंवा 11 वेळा तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. 21 दिवस, 11 दिवस, जेवढे दिवस तुम्हाला शक्य असेल तेवढे दिवसांचा संकल्प करून तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, तसं तर महाराज आपल्याला बरंच काही न मागताही देत असतात आणि प्रत्येक वेळी संकल्पयुक्त सेवा करावी असं नाही. संकल्प न करताही तुम्ही सेवा करू शकता, पण संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि महाराज आपल्याकडून ती सेवा करून घेतात आणि त्यासाठीच संकल्प करायचा असतो. आणि बऱ्याचदा आपल्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी देखील आपण महाराजांकडे मागणं मागू शकतो की महाराज माझी ही ही इच्छा आहे जी आहे ती पूर्ण करा. कारण महाराज जे आहेत ते ब्रह्मांड नायक आहेत, यासोबतच ते आपले आई वडील देखील आहेत. ज्याप्रमाणे आई वडिलांकडे आपण हट्ट करतो की मला हे हवंय ते हवंय, तसंच महाराजांकडे जे आपण मागतो ते महाराज आपल्याला देतात, पण ते आपल्यासाठी योग्य असेल तरच ते आपल्याला मिळतं. बऱ्याचदा इच्छा पूर्ण नाही झाली म्हणून आपण निराश होतो, पण असं न करता महाराजांच्या सेवेमध्ये सातत्याने आपल्याला सेवा करत राहायची आहे. आता ही जी आजची सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती म्हणजे 1.25 लक्ष महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची सेवा. तर ही सेवा कशा प्रकारे करायची आहे, काय नियम आहेत आणि तुम्हाला या सेवेदरम्यान मग कुठे बाहेरगावी जावं लागलं तर मग ही सेवा तुम्हाला खंड न पडू देता कशी करावी लागेल, एकाच ठिकाणी बसून ही सेवा करायची आहे. तसं नामस्मरणाची सेवा तर आपण चालता फिरता म्हणजे कामं करत करत देखील करत असतो, पण ज्यावेळेस तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता किंवा गुरुपौर्णिमेनिमित्त ही जी सेवा करताय म्हणजे 1.25 लक्ष जपाची, त्यावेळेस तुम्हाला बसून ही सेवा करावी लागेल. तर तितका वेळ बसणं म्हणजे 1.25 लक्ष महाराजांच्या नामस्मरणाची सेवा करत असताना तेवढा वेळ बसणं शक्य नाही, त्यामुळे तुम्हाला नियोजन कसं करायचं आहे याचं एक वेळापत्रक मी शेअर करणार आहे. याशिवाय जर तुम्हाला 1.25 लक्ष वेळा जप करणं शक्य नसेल तर 11,000 वेळा, 55,000 वेळा किंवा 1.25 लाख वेळा हा जप कसा करायचा याचा संपूर्ण चार्ट केंद्रानुसारचा मी शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप हेल्पफुल असणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व लोकांना ही माहिती मिळेल आणि नामस्मरणाची जी सेवा आहे ते महाराजांच्या चरणी ते रुजू करू शकतात. संपूर्ण चार्ट म्हणजेच वेळापत्रक, रोज तुम्हाला कोणत्या वेळेमध्ये ही सेवा करायची आहे, किती माळ तुम्ही जपल्यानंतर तुमची सेवा किती दिवसात पूर्ण होईल, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर स्वामींचा वार गुरुवार, त्यामुळे या जपाचं अनुष्ठान करण्यासाठी तुम्हाला गुरुवारीच सुरुवात करावी लागेल. तर गुरुपौर्णिमेच्या आधी जो गुरुवार येईल आणि ज्यावेळेस तुम्हाला कुठलीही अडचण नसेल अशा गुरुवारी तुम्ही या जपाचं अनुष्ठान करू शकता, संकल्प करू शकता. तर ही सेवा करण्यासाठी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. त्यानंतरच तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. महाराजांची मूर्ती असेल तर गुरुवारच्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर बघावा. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये संकल्प करत असताना कोणता मंत्र म्हणावा याविषयीची माहिती दिलेली आहे. तर संकल्प करत असताना एक तामण तुम्हाला घ्यायचं आहे, हातामध्ये थोड्या फुलाच्या पाकळ्या, अक्षदा आणि पाणी 2 पळ्या घ्यायचं आहे आणि तुमचं नाव, गोत्र, त्यानंतर तुम्ही जिथे राहता ते ठिकाण, ते सगळं घेऊन तुमच्या इच्छित कार्य महाराजांसमोर बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर किती नामस्मरणाचं अनुष्ठान तुम्ही करणार आहात त्यानुसार संकल्प अशा प्रकारे तुम्हाला तामणामध्ये सोडायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. नित्यसेवेमध्ये रोज आपण 11 माळी महाराजांच्या shri Swami Samarth या षडाक्षरी मंत्राचा जप करत असतो. एक माळ जेव्हा आपण जप करतो तेव्हा 108 वेळा या मंत्राचा जप आपण करत असतो. तर आपल्याला 1.25 लाख वेळा जप करायचा असेल तर तो कशा प्रकारे करायचा आहे, त्याचबरोबर 11,000 वेळा, 21,000 वेळा, 51,000 वेळा तुम्हाला ज्याप्रमाणे जप करायचा आहे ती संख्या तुम्हाला निश्चित करून घ्यायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या जपाचं नियोजन करायचं आहे. आता जे अनुष्ठान आपण करणार आहोत ते एका दिवसात किंवा 2 दिवसात पूर्ण होणार नाही, त्यासाठीच आपल्याला 21 दिवस ही सेवा करायची आहे. तर इथे तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्र जप अनुष्ठान कसं करायचं आहे, जप संख्या, दिवस, रोजच्या माळींची संख्या आणि एकूण माळीची संख्या हा चार्ट दिसत आहे. जर तुम्हाला 11,000 वेळा जप करायचा असेल 21 दिवसांसाठी तर तुम्हाला पहिले 1 ते 20 दिवस 5 माळी जप करावा लागेल. ज्यावेळेस आपण एक वेळा माळ जपतो त्यावेळेस 108 वेळा आपला जप होत असतो. अशा 5 माळी तुम्हाला 1 ते 20 दिवस जप करायचा आहे आणि 21व्या दिवशी तुम्हाला 2 माळी जप करायचा आहे. म्हणजे तुमच्या 21 दिवसामध्ये 102 माळी जप होईल, म्हणजेच 11,000 वेळा तुमचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप पूर्ण होईल.
जर तुम्हाला 21,000 वेळा महाराजांचं नामस्मरण करायचं असेल 21 दिवसांसाठी, तर पहिले 1 ते 20 दिवस तुम्हाला 11 माळी जप करायचा, म्हणजे रोज तुम्हाला 11 माळी जप करायचा असा 20 दिवसापर्यंत. आणि 21व्या दिवशी तुम्हाला 12 माळी जप करायचा, म्हणजे टोटल तुमच्या 231 माळी जप पूर्ण होईल. तेव्हा कुठे तुमचा 21,000 वेळा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जपाचं अनुष्ठान पूर्ण होईल. आणि जर तुम्हाला 55,000 वेळा महाराजांचं नामस्मरण करायचं असेल 21 दिवसांसाठी, तर 1 ते 20 दिवस तुम्हाला रोज 25 माळी जप करावा लागेल. म्हणजे पहिल्या दिवसापासून ते 20व्या दिवसापर्यंत रोज 25 माळी जप करायचा आणि त्यानंतर 21व्या दिवशी फक्त 10 माळी जप करायचा. म्हणजे टोटल तुम्हाला 510 माळी जप करावा लागेल, तेव्हा तुमचा 55,000 वेळा महाराजांच्या नामस्मरणाचा जपाचा अनुष्ठान पूर्ण होईल. आणि त्यानंतर 1.25 लाख वेळा महाराजांचं नामस्मरण करायचं असेल 21 दिवसांसाठी, तर पहिले 1 ते 20 दिवस तुम्हाला रोज 55 माळी जप करावा लागेल. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही सुरुवात केली, 55 माळी जप केला आणि त्यानंतर 20व्या दिवसापर्यंत तुम्हाला 55 माळी जप करावा लागेल आणि 21व्या दिवशी तुम्हाला 58 माळी घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला टोटल 1158 माळी जप करायचा, तेव्हा कुठे तुमचा 1.25 लाख वेळा महाराजांच्या नामस्मरणाचा जप म्हणजेच अनुष्ठान पूर्ण होईल. आता तुम्ही म्हणाल की मध्येच काही अडचण आली, म्हणजे मासिक धर्म आला, तुम्ही सेवेला सुरुवात केली, संकल्प केलेला आहे आणि मध्येच तुमचा मासिक धर्म आला, तर तेवढे 4 दिवस सोडायचे आणि 5व्या दिवसापासून तुमची सेवा सुरू ठेवायची आहे. म्हणजे तुमची 4 दिवस सेवा झालेली आहे, मध्येच तुमचा मासिक धर्म आला तर तेवढे 4 दिवस सोडून द्यायचे आणि 5व्या दिवशीपासून तुमची 5व्या दिवसाची सेवा पकडायची. अशी सेवा तुम्ही वहीमध्ये नोंद करून सुद्धा ठेवू शकता. नोंद केलेली सेवा महाराजांना अधिक प्रिय आहे, त्यासाठी तुम्ही एक डायरी सुद्धा करू शकता. त्या डायरीमध्ये तुम्ही केलेला जप याची नोंद करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही किती दिवस सेवा केलेली आहे, किती वेळा तुमचं नामस्मरण झालेलं आहे. तर अशा प्रकारेही तुम्ही सेवा करू शकता. किंवा तुम्हाला असं वाटलं की मध्येच आता माझी मासिक पाळी येणार आहे, तर ती पाळी येऊन गेल्यानंतर मी या सेवेला सुरुवात करेल, तर तुम्ही तशा प्रकारेही सेवा करू शकता. मासिक धर्मासोबतच तुम्हाला अचानक प्रवास करावा लागला तर मग अशा वेळेस तेवढे दिवस सोडून द्यायचे, कारण तुम्हाला एक जागा निश्चित करून, एक वेळ निश्चित करूनच ही सेवा करायची आहे. तर प्रवास करावा लागला तर प्रवास अचानक करावा लागू शकतो, अशा वेळेस तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे सेवा कंटिन्यू करायची. मात्र सुतक तुम्हाला पडलं असेल, घरातले एखाद्या भावकीतल्या व्यक्तीचं निधन झालं असेल, अशा वेळेस तुम्हाला सुतक पडलं असेल तर त्यावेळेस तुम्हाला ती सेवा जी आहे ती खंडित करायची आहे आणि सुतक फिटल्यानंतर मग परत संकल्प करून या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही नाही मी ही सेवा सुतकाच्या आधीची पण मी काउंट करणार आहे, तुमच्या मनात तसं काहीही नाही, तर तुम्ही तसंही करू शकता. कारण कुठलीही सेवा करत असताना कोणताही किंतु परंतु किंवा शंका तुमच्या मनात नसली पाहिजे आणि ती शंका येत असेल तर अशा वेळेस तुम्ही नव्याने संकल्प करून परत सेवेला सुरुवात करू शकता.
तर अतिशय उच्च कोटीची ही महाराजांच्या नामस्मरणाची 21 दिवसांची प्रभावी सेवा आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही 11,000 वेळा, 21,000 वेळा, 55,000 वेळा किंवा 1,25,000 वेळा जप करून महाराजांच्या चरणी ही सेवा अर्पण करू शकता. आता इथे एक प्रश्न पडू शकतो की 1.25 लाख वेळा जप करायचा असेल तर 55 माळी एकाच बैठकीत जप करायचा का? तर नाही. तुम्ही ही जी वेळ आहे ती डिवाईड करू शकता, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ या वेळेमध्ये तुम्ही थोड्या थोड्या माळी जप करू शकता. आता दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही सकाळ ते संध्याकाळ किंवा रात्री झोपेपर्यंत कधीही तुमचा जप नामस्मरण करू शकता. म्हणजे 55 माळी तुम्हाला रोज जप करायचा आहे तर अशा वेळेस तुम्ही 20 माळी सकाळी करा, 20 माळी दुपारी करा आणि त्यानंतर उरलेल्या 15 माळी संध्याकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी करा. आता 3 वेळा तुम्ही नामस्मरण करणार आहात, त्यामुळे ज्या वेळेवर तुम्ही रोज बसणार आहात तीच वेळ निश्चित ठेवावी आणि त्या वेळेनुसार तुम्ही जप सुरू ठेवावा. TV समोर बसून किंवा मोबाईल हातात घेऊन नामस्मरण किंवा जप करू नये. डोळे बंद करून shri Swami Samarth, shri Swami Samarth असा मंत्राचा जप नामस्मरण करत गुरुच्या सानिध्यात म्हणजेच त्यांच्या जवळ जायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे अनुष्ठान करत असताना कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे. तर हे अनुष्ठान करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे का? तर नाही, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, पण मांसाहार वर्ज्य आहे, कारण संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करणार आहात, त्यासाठी तुम्हाला 21 दिवस मांसाहार करायचा नाही आहे. आणि ही सेवा जी आहे तुम्हाला इच्छित कार्यासाठी करायची आहे, त्यासाठी तुम्हाला मांसाहार अजिबात करायचा नाही. घरातील इतर व्यक्तींसाठी तुम्हाला करून द्यावं लागत असेल तर मग अशा वेळेस तुम्ही करून देऊ शकता, पण तुम्ही स्वतः खाऊ नका. सगळ्यात आधी तुम्ही ही सेवा करून घ्या, त्यानंतर रात्रीच्या वेळी तुम्ही जर दुसऱ्यांना मांसाहार करून दिला तरी चालेल, पण तुम्ही स्वतः मांसाहार करू नका. हा या सेवेचा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे.
तर 21 जुलै 2024 वार रविवारी आलेल्या गुरुपौर्णिमेनिमित्त महाराजांच्या चरणी 1.25 लाख जपाची ही सेवा रुजू करायची आहे. यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊ शकते. महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात. गुरुबळ पाठीशी असेल तर कठीणातील कठीण समस्येमधून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.